अंबडगावात जादूटोण्याच्या भीतीने नागरिकात पसरली होती दहशत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने दिली गावाला भेट, भीती केली दूर. जादूटोण्याच्या भीतीने अंबडगावात दहशत पसरली होती, परंतु महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या टीमने गावात जाऊन जादूटोण्याचे साहित्य जमा करून गावकऱ्यांच्या मनातील भीती दूर करण्यात आली असल्याची माहिती महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जालना जिल्हा कार्याध्यक्ष मधुकर गायकवाड यांनी शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता दिली. जालना जिल्ह्यातील अंबडगाव येथील गावामध्ये जादूटोण्याचे साहित्य अज्ञात व्यक्तीने टाकले होते. काळी बाहुली, टाचण्या, टोचलेले लिंबू, हळदी कुंकू, गंडे, दोरे, नारळ, बांगड्या, इतर पूजेचे साहित्य गावातील चार ठिकाणी टाकण्यात आले होते. त्यामुळे गावामध्ये मोठी दहशत निर्माण झाली होती. गावातील तरुण करण जरहाड यांनी डॉक्टर श्याम महाजन यांच्याशी संपर्क साधला. त्यामुळे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या टीमने गावात जाऊन भेट दिली. दरम्यान अंबड गावातील तरुण आणि गावकरी यांच्या मनातील भीती काढण्यासाठी त्यांचे कौन्सिलिंग काउन्सिलिंग करण्यात आले. या मोहिमेमध्ये डॉक्टर श्याम महाजन, व्यंकट भोसले, जांभळीकर परदेशी आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जालना शाखेचे ज्ञानेश्वर गिराम, मधुकर गायकवाड, शंकर बोर्डे, मनोहर सरोदे, संजय हेरकर यांची उपस्थिती होती. यावेळी गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या मनातील भीती दूर झाली. या प्रसंगी गावातील तरुणांना अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्राचे अंक भेट देण्यात आले. या गावासाठी जाहीर कार्यक्रम घेण्यास आम्ही तयार आहोत, असे गावकऱ्यास सांगण्यात आले.